मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो आपल्या चॅनलने जो विशेष असा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात सह्याद्री माझा व वऱ्हाड माझाची टीम पोहोचलेली आहे धामोडी येथे आणि धामोडी येथील नागरिकांच्या मनातील खासदार कोण त्याच आपण जाणून घेऊ. आज चौदा एप्रिल, आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता सह्याद्री माझा न्यूज व वऱ्हाड माझा न्यूज. आज आपण आलेलो होतो दर्यापूर तालुक्यातील धामोडी गाव येथे आणि जो आपल्या चॅनलने जो आपण एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात धामोडीवासियांचा मनातला खासदार कोण त्यांच्या आज आपण प्रतिक्रिया पाहू. जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो प्रोग्राम आपण राबवलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण धामोडीमध्ये आलेलो होतो आणि धामोडीकरांच्या काय प्रतिक्रिया आहे निवडणुकीच्या संदर्भात ते आज आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत काही नागरिक आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं तुम्ही या निवडणुकीच्याकडे पाहता?
आज जर विचार जर केला तर सर्व पक्षही विचलित झालेले आहेत. आज ब काँग्रेस पक्ष जो आहे तो बळवंतभाऊ वानखडे या पक्षाचे आमदार आहेत, पण स्थानिकमध्ये जर विचार जर केला की त्यांनी समाजा दृष्टीनं कोणतंच कार्य केलं नाही. कारण की पांढरीचं प्रकरण त्यांनी समाज म्हणून हाताळायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते हाताळलं नाही आणि शेवटी बाळासाहेब आंबेडकर किंवा आनंदराव आंबेडकर यांना येऊन इथं येऊन हस्तक्षेप करून ते प्रकरण मिटवावं लागलं. ही आजची इथची दैनंदिन अवस्था आहे. त्यामुळं समाजा नात्यानं जर विचार जर केला तर तर प प्रत्येकजण आपापला विचार कर करत आहे. आज जी भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे तीच भूमिका आज सर्व समाजाला सोबत घेऊन प्रत्येक धर्म धर्म धर्माला सोबत घेऊन वंचित, पीडित, शोषित, अल्पसंख्याक, मराठा आणि मराठा आणि बहुसंख्य समाज सोबत घेऊन अल्प बाळासाहेब आंबेडकर इथं मुवमेंट उभी करत आहेत. आज आनंदराव आंबेडकर साहेबांना बा बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा देऊन फार मोठं काम केलं आहे आणि ब सर्व जनता, समाज, बहुजन आणि सर्व समाज ही बाळासाहेबांच्या सोबत जाईल अशी आशा आहे.
अजून काही आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय वाटतं एकंदरीत लोकसभा निवडणूक सुरू आहे, तीन ते चार उमेदवार रिंगणात आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, नवनीत राणा आहेत, त्यानंतर दिनेश बूब आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आनंद आंबेडकर बाजार, वंचित बहुजन आघाडी एवढं आहे बा.
काय वाटतं काका, काय वाटतं एकंदरीत चित्र?
आम्हाला आनंदराज आंबेडकर साहेब, कारण बाबा आता कमीत कमी मला समजा मी दहा पंचवीस वर्ष झाल्या अजून आम्ही आंबेडकर या नावाला मतदान केलंच नाही. यावेळेस आम्हाला असं वाटते आंबेडकर साहेबाला मतदान करावं. ह्या आमच्यासाठी या चौदा एप्रिल निमित्त चौदा एप्रिल निमित्त आम्ही सर्वांच्या शुभेच्छा देतो की सर्वच आंबेडकरी जनतेनं आंबेडकर साहेबाला दिल्लीत पाठवावं, हेच आम्ही विनंती करतो.
काय वाटतं काका?
आपल्याला नाही बोला.
काय वाटतंय?
काही नाही, आम्हाला वंचितच हवा आहे, बस, दुसरं काही नाही. आनंदराव आंबेडकरच खासदार व्हावा.
काय वाटतंय काका?
काय काय नाही, सगळं हे जे पक्ष आहे ना बाकीचे सगळं भ्रष्टाचारी आहे आणि भ्रष्टाचार करून राहिले. आणि आजपर्यंत जे आंबेडकर घराणं आहे हे कधी आंबेडकर घराण्याला पूर्ण म्हणजे ते आंबेडकर घराण्याचा तिरस्कार करतात आणि ते आंबेडकर घराण्याला समोर नाही जाऊ देत. म्हणून आम्हाला एक आनंदराज आंबेडकर हेच हवे आहेत. वंचित बहुजन आघाडी आम्हाला हेच पाहिजे, बाकी कोणता पक्ष नाही पाहिजे.
काय वाटतंय काका?
आनंदराव आंबेडकर.
काय वाटतंय दादा?
नमस्कार भाऊ, तुम्ही आल्याबद्दल. आम्हाला असं वाटतं की आनंदराव आंबेडकर साहेब आले पाहिजेत, कारण की न्याय स्वातंत्र्य बंधुत्व त्याच्या घराने दिलं, बाकीच्यांना काही दिलं नाही आहे. बाकी राजकारण तर कोणी खेळते, राजकारणात फरक राहत असते. बस एवढं बोलून.
एकंदरीत जर आता विचार जर पाहिला रिंगणात रिंगणात आता दोन ते तीन नाव लय चर्चेत आहेत.
हं. हो.
एक दिनेश बूब आहेत, नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत.
हो.
आनंदराज आंबेडकरांचे काय तुम्हाला हे वाटते की ते निवडून येऊ शकतात, कशावरून?
कसं आहे, रक्त आहे शेवटी, किती काही झालं तर कोणी राजकारण कसं खेळते, कोणी कशा पद्धतीचं खेळते असं वाटते.
एकंदरीत जर आपण धामोडीच्या धामोडीवासियांच्या ज्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत, धामोडीवासींच्या प्रतिक्रियामध्ये आनंदराज आंबेडकर हे प्रामुख्याने नाव समोर येत आहे. काय वाटते दादा?
आम्हाला आ- आनंदराव आंबेडकर पाहिजे. ते
आनंदराज आंबेडकरच का?
हे आमचे दैवत आहे. दैवत असून त्यांनीच आम्हाला मतदानाचा अधिकार दिला. तो अधिकार द्या- त्याचा आम्हाला द्यायचा आहे त्याचा अधिकार.
आता एकंदरीत जर चित्र जर पाहिलं तर बळवंतराव वानखडे पण आहेत.
हां. हो आहेत, पण आम्हाला ते आनंदराव आंबेडकर पाहिजेत.
बळवंतराव वानखडे जेव्हा आमदार होते तेव्हा तुम्ही खुश होते की काय होते? आज ते खासदारकी लढवित आहेत.
आम्ही आम्ही त्यावेळेस मतदान केलं नाही, आताही मतदान करणार नाही.
काय वाटते दादा, कोण वाटतं, कोणता चेहरा खासदार म्हणून तुम्हाला आवडेल जिल्ह्याचा?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतोनात असे संकटांचे तोंड देऊन तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारामुळे आपण वोटर बनून जे आंबेडकरांना आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याची परतफेड म्हणून आपण आनंदराज आंबेडकरालाच वोट मतदान द्यायला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे.
एक चिमुकले आपल्यासोबत. काय वाटतं कोण खासदार होईल आपल्या जिल्ह्याचा?
आंबेडकर.
काय निशाणी आहे त्याची?
शिरिंड.
ते आपण घेत आहोत. आज आज आपण आलेलो होतो धामोडी येथे आणि धामोडीकरांच्या काही प्रतिक्रिया आपण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. काय वाटते दादा, काही युवा वर्ग आहे, काय वाटते, काय चित्र दिसते आपल्या जिल्ह्याचं आता? कोण खासदार पाहिजे आपल्याला?
वंचित बहुजन आघाडी.
खासदार कोण? आनंदराज आंबेडकर. आंबेडकरच का?
आंबेडकर.
बळवंतराव कोण नाहीत?
नाहीच पाहिजे.
नाहीच पाहिजे.
काय वाटतं दादा, लोकसभा निवडणुकीचं रणधुमाळी सुरू आहे, तीन ते चार नाव चर्चेत आहेत. आनंदराज आंबेडकर आहे, बळवंतराव वानखडे आहे, दिनेश बूब आहे, नवनीत राणा आहेत. कोण वाटते कोण व्हावा आपल्या जिल्ह्याचा खासदार?
तसे आपण जर पाहिलेलं आहे तर आज विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आम्ही तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बघितलं नव्हतं आजपर्यंत, समजा बघितलं नाही, कोणीच नाही पाहिलेलं आहे. पण आज जे त्यांच्या घरामधले वारसदार ते पण आमच्या आमच्यासाठी झटत आहे. तर माननीय श्री आनंदरावजी आंबेडकर आम्ही यांनाच मत देऊ. हे कसं सर्व तुम्हाला आमच्यापासून म्हणजे बोलण्यात येत आहे, सर्व सांगत आहेत की आनंदरावजी आंबेडकर हेच आमच्या जिल्ह्याचे खासदार होणार आहे. आमची एवढीच इच्छा आहे आणि आम्ही त्यांनाच मतदान देऊ.
लोकसभा निवडणूक सुरू आहे, आपल्या जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा?
आपलं आनंदराव आंबेडकर.
आंबेडकरच का?
ते आपल्या घराण्याचा वारस आहे ते. पहिल्यापासून त्यालाच मतदान. वंचित बहुजन आघाडी.
काय वाटते कोण व्हावा जिल्ह्याचा खासदार?
आमचे आनंदराव आंबेडकर व्हावे, कारण आंबेडकर घराण्याचा इथं आम कधीच उमेदवार उभा राहिलेला नाही, त्यामुळे आंबेडकरच हवा इथं.
जे सर्वप्रथम आपण जर पाहत आहोत की वंचित बहुजन आघाडी किंवा आंबेडकर घराण्यांचं अमरावती जिल्ह्यामध्ये व लोकसभेमध्ये कोणी उमेदवार उभा नव्हता, तर आज त्यांना उमेदवार मिळाला तर सर्व लोक गावाकरी जे नागरिक आहेत ते आनंदराज आंबेडकर यांना पसंती देत आहेत. काका, लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे, तीन ते चार नाव चर्चेत आहेत. आमदार बळवंतराव वानखडे आहेत, नवनीत राणा आहेत, दिनेश बूब आहेत, त्यानंतर आनंदराज आंबेडकर आहे. कोण वाटतं तुम्हाला कोण व्हावा आपल्या जिल्ह्याचा खासदार?
खासदार बळवंत वानखडे व्हावं असं वाटते बा.
आता तुमच्या गावात आम्ही जेव्हा फिरलो, तुमच्या गावात सर्वाधिक जास्त पसंती आनंदराज आंबेडकरांचे नाव चर्चेत येऊ राहिलं.
हो हो, चर्चेतच आहे ना.
बळवंतराव वानखडे यांच्या विकासावर तुम्ही समाधानी आहात का?
हो ना, आहे ना.
कोणता विकास त्यांनी आतापर्यंत केलेला आहे?
विकास आता एक याच्या पुढे करतीलच ना हो आमदार खासदार झाल्यावर.
सध्या गेला ना गावात रोड बीड टाकले.
सध्या रोड गिड टाकले.
दादा, लोकसभा इलेक्शन सुरू आहे, तीन ते चार नाव चर्चेत आहेत. आमदार बळवंतराव वानखडे आहेत, दिनेश बूब आहेत, नवनीत राणा आहेत, आनंदराज आंबेडकर आहे. चौरंगी लढत आहे. काय वाटतं कोण व्हावं आपल्या जिल्ह्याचा खासदार?
आपला स्थानिक बळवंतराव वानखडे खासदार व्हावा अशी अपेक्षा आहे. जनतेच्या मनात बळवंतराव वानखडे सध्या.
एकंदरीत बळवंतराव वानखडेच का?
कसा सामान्य माणूस आहे, सामान्य कार्यकर्ता, कोणाला वेळेवर भेटू शकते. स्थानिक लोकलचा आहे, आमदार आहे माझी, आम सध्या विद्यमान आमदार आहे.
आपल्या गावात काय विकासात्मक त्यांनी कामे केलेली आहेत?
आता आमच्या इथं त्यांनी एक समाज भवन दिलेलं आहे, दुसरं ग्रामपंचायत भवन दिलेलं आहे आणि रोड वगैरे टाकलेले आहे. काम वगैरे चांगलं आहे, म्हणजे आजपर्यंत कोणीच काम टाकलेलं नाही एवढं. जेवढं बळवंतरावनं टाकलं तेवढं कोणीच काम नाही दिलं आजपर्यंत आम्हाला.
साधारण दादा, आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे?
आमची सतराशे.
काय वाटते काय लीड भेटणार?
एक नंबर कम पंजा राहील, बाकी नंतर सेकंडमध्ये
पंजाब
पंजा एक नंबरमध्ये राहील.
आणखी दादा आहेत आपल्याजवळ. काय दादा, काय वाटते?
आमची अपेक्षा तर बळवंता भाऊचीच आहे.
पुढे.
काय वाटतंय, काय वाटतंय?
बस बळवंत भाऊ.
बस बळवंत भाऊ.
स्थानिक पंजा दर्यापूर तालुक्याचे स्थानिक आहेत, स्थानिक लेवलवरले आहेत, आम्ही भेटू शकतो. थोडेसे बरे आहेत गोरगरिबातून.
जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो आपण एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण होतो धामोडी येथे आणि धामोडी येथील काही जनतेची आपण काही प्रतिक्रिया पाहत आहोत. काय वाटते, कोण वाटते खासदार आपल्या जिल्ह्याचा?
संजू पाटील बोल ना. हा,
नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, दिनेश बुब आहेत आणि आनंदराज आंबेडकर आहेत.
नवनीत राणा यांचं वारा दिसून राहिलं थोडंफार आणि त्यांचे कामं पण आहेत आपल्या इथं भरपूर.
दोन कामं सांगा त्यांचे, कोणचे कामं केलेले आहेत त्यांनी?
त्यांचे दोन कामं आता जे आलेली नुकसान भरपाई हे ती त्यांच्या याच्यातूनच आलेली आहे. अजून काय जे काय ते येतेच आहे त्याच्या याच्यातून.
काय वाटतं दादा, लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे, तीन ते चार चौरंगी आपल्या जिल्ह्यात लढत होणार आहे. नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, दिनेश बुब आहेत, आनंदराज आंबेडकर आहे. कोण वाटेल खासदार?
हे नवनीत राणाच वाटते.
नवनीत राणाच का?
म्हणजे भरपूर कामं आहेत.
दोन कामं सांगा.
दोन कामं काय जे बरेच कामं आहेत तिचे, म्हणजे माणुसकी आहे तिच्यात.
माणुसकीच्या बाबतीत बळवंतराव वानखडेचं पण नाव पुढे येऊ राहिलं.
नाही, तिचं वाटते बा मला, बळवंत आहेच, पण तिचं बरं वाटते मला.
काय वाटतंय दादा?
आमची सगळ्या नेतेबद्दल नाराजी आहे,
काहून हो?
कारण आमच्या गावचा रस्ता हा अजूनपर्यंत झालेला नाही आहे. हा तो पी डी लीडर असो किंवा कोणत्याही याच्यात असो, आता त्याच्याबद्दल आमची सगळं नाराजी आहे. कोणताही नेता असो, पण आम्ही
तुम्ही पाठपुरावा केला तुम्ही पाठपुरावा केला नाही का?
सगळा करणं चालू आहे, सगळं आहे. आमच्या गावातही गोट्याखाली लीडर आहेत, पण हे काही कामाचे नाही आहेत आणि चांगल्या कामात काळ्या करणारे आहेत. बाकी यायले दुसरं काहीच काम जमत नाही.
आता विद्यमान आमदार आहेत बळवंतराव वानखडे, ते आता खासदारकी लढवणार आहे, कधी त्यांच्यापर्यंत पोहोचले होते का?
हां, त्यांच्याबद्दल आहे थोडंसं, बळवंतरावबद्दल काही विषय नाही. माणूसही चांगला आहे आणि आपलाही आहे, गरिबाचं लेकरू आहे. आणि कधी जा फोन लावा किंवा त्यांच्या घरी जा, कधी काम होईल आपलं.
मग कोण वाटते एकंदरीत खासदार कोण होईल?
आता कसं आहे, खासदार जर पाहिजे असेल आपल्याला तर आपल्या गोरगरिबाचं लेकरूच पाहिजे आणि जवळचा माणूस पाहिजे. त्याच्याबद्दल आपल्याला हो बळवंतरावजी वानखडे.
हो, गरिबाचा लेकरूच कोण? काय वाटते काका?
नाही तो बा माझ्या जमत नाही ना.
नाही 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 बोला बोला, काय वाटते?
आपल्याला दिनेश भाऊ बूथ पाहिजे.
दिनेश भाऊ बुब पाहिजे, प्रहार पाहिजे.
हो हो, नाही, दिनेश भाऊ बूथ बस, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. आमचा रोजी.
हा, काय म्हणते, काय वाटते?
बळवंतराव वानखडे निघणार आहेत, कारण की सन दोन हजार चोवीसची लोकसभा हे काँग्रेसमय जिल्हा आहे आपला.
हम्म.
काँग्रेसची सर्वात जास्त ताकद या जिल्ह्यात आहे आणि ती आपले भूमिपुत्र बळवंतराव वानखडे हे प्रचलित होऊन विश्वास घेऊन निवडणूक लढवत आहेत.
हम्म.
ते घनगणित विषयाने निवडणूक येतील.
आता तुमच्या गावात आम्ही सर्वे जर पाहिला, तुमच्या गावातून सर्वात जास्त आनंदराज आंबेडकर नाव पुढे येत आहे.
हा, आता कसं असते, प्रत्येक पक्षाचे गावातले लोक असतात, वेगवेगळ्या घटकाचे असतात, असं काही नाही आहे कोणती पक्ष कोणी घेतलं, पण ज्याला जे वाटते ते करते. आम्हाला वाटते आम्ही बळवंतरावला निघणार आहेत.
या या इकडून. काय वाटतंय?
आता सर्व जेवढे उमेदवार आहेत तेवढे चांगलेच आहेत म्हणा, पण मला असं वाटतं की यावेळेला नवनीत राणा.
नवनीत राणा.
भरपूर कामही भरपूर आहेत आणि त्या कामात
आता नाव नवनीत राणा यांचं कामं सांगत आहेत, पण दोन कामं लोक सांगू नाही शकू राहिले की बा हे कामं,
दोन कामं काय भक्कम काम आहेत नवनीत राणाचे. काय सांगा, दोन कामं आता विमानतळाचं हे मंजुरात आलेलं आहे, बरोबर आहे, बेलोरा.
दोन कामं सांगा.
त्याच्यानंतर अजूनही की रोडचे कामं.
आता विमानतळाचं जे मंजुरात आलेलं आहे ते आनंदराव अडसूळमध्ये आमच्याच कारकिर्दीत झालं होतं.
नाही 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 हे असं काही नाही आहे. ते पहिलेच आता म्हणजे असं नवनीत राणाच्यानंच झालेलं आहे. आणि रस्त्याचे कामं, रोड चांगले आहेत सध्या. बस नवनीत राणा.
लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तीन ते चार नाव चर्चेत आहेत. आनंदराज आंबेडकर आहे, बळवंतराव वानखडे आहेत, नवनीत राणा आहेत आणि दिनेश बुब आहे. कोण योग्य उमेदवार वाटणे, आपल्या जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
माझ्या मते या जिल्ह्याचा खासदार आपण नवनीत राणाताईला निवडून दिलं. त्यांचे कामही पाहिले कसे आहेत काय आहेत तर बळवंत भाऊची कामं पाहिले. नवीन माणसाला चान्स मिळावा असं अशी इच्छा आहे.
नवीन माणसं कोण? आता जर विचार जर केला तर मग दोन माणसं अजून नवीन आहेत, आनंदराज आंबेडकर आहे, दिनेश बुब आहेत. कोणाला चान्स देणार?
दिनेश बुब.
एकंदरीत आपल्या मनातली खतखत काय? गावाचा विकास झालेला नाही, कारण की विद्यमान आमदार आपल्या मतदारसंघातून आलेले आहेत, आता ते खासदारकी लढवणार आहेत, त्याच्यावर काय नाराजी?
हो, नाराजगी नाही आहे, पण नवीन माणसाला चान्स मिळावा. एक पद आहे ना त्यांच्याकडे,
बरोबर
बरोबर आहे ना? त्यानं त्यांची आमदारकी पाहावी. आता तुम्ही आलेच रोडनं, रस्ता कसा आहे काय तुम्ही पाहिलात. आता काय वाटलं तुम्हाला रस्त्याने येताना?
बरोबर, एक नंबर.
सगळे लीडर याच रस्त्यावर आहेत.
याच गावातून जिल्हा परिषद पंचायत समितीचे पण नेते जातात.
हो, याच रोडवर आहेत ना. जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारही किती वेळा तेही माहीत आहे. पावसाळ्यात तर एवढी भयानक परिस्थिती असते की नवीन पाहुणा जर आला की त्याला वाटते की नदी होय काय. त्यामुळं असं वाटते बा की दिनेश बुबला चान्स द्या.
आता विद्यमान खासदार होत्या नवनीत राणा, रस्त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे कधी पाठपुरावा केला नाही का तुम्ही?
केला आमच्या सरपंचांनी पाठपुरावा केला.
मग
काही नाही, निधी टाकतात फक्त ते, पण ते अंमलबजावणी काही नाही आहे.
आमदाराकडे पाठपुरावा
आमदाराकडे केला,
काय झाला?
दोन तीन कामं टाकले त्यांनी गावात.
नाही, रस्त्यासंदर्भात पाठपुरावा केला का?
पाठपुरावा केला ना. आता बजेटमध्ये करतो म्हणत बजेटमध्ये केलं नाही त्यांनी.
त्यामुळं असं वाटतं की बुवा दिनेश बूब चांगला माणूस आहे, रुग्णसेवक आहे, अशा माणसाला चान्स मिळावा.
काय म्हणते वातावरण, काय म्हणते राजकारणाचं?
वातावरण आपला मोदी,
मोदी,
नवनीत राणा.
मोदीवर तर जनता नाराज आहे.
जनतेला अक्कलच कुठे आहे? अकराव्या नंबरावरून पाचव्या नंबरावर देश आणून ठेवला त्यानं, तरी लोकांना दिमाग आहे.
बेरोजगारीचं सावट अजून गेलं नाही.
अरे चुल्यात घाला ते, मोदी एक नंबर आहे. अकराव्या नंबराहून एक नंबर आणलं त्यानं देश. कुठे भेजा त्या लोकाईले?
नवनीत राणा फिक्स खासदार.
फिक्स.
काही जनता अजून नवनीत राणावर नाराज आहे?
नाराज असली तर आम्ही सुधरतो त्याले, सुधरतो आम्ही त्याले नाराज असली तर.
राम राम बाप्पा.
राम राम. काय झाले बाय?
आता आपल्या जिल्ह्याची लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे.
बरं बरं मग बरं बरं
हा, तीन ते चार नाव चर्चेत आहेत. दिनेश बूब आहेत, नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, आनंदराज आंबेडकर आहे.
हो हो जे असतील ते. हो हो हो.
काय वाटतं कोण होईल आपल्या जिल्ह्याचा खासदार? तुम्हाला कोण आहे? तुम्हाला कोण, तुमच्या मनाला खासदार कोण?
म्हणजे बामणातला
हा,
मी सांगू इच्छित नाही.
तरी एक एक नाव तर अशी
नाही नाही, माझे शब्द मी देत नाही कोणाला. माझे माझे शब्द मी देत नाही कोणाला. व्होटिंग ज्यावेळेस.
युतीच्या तुम्ही जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण धामोडीकरांच्या काही प्रतिक्रिया पाहत आहोत. ते त्याच्या मनाला खासदार कोण? काय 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 वाटतं इलेक्शनचं वारं काय वाटतं गावात कोणता कोणाची चर्चा आहे?
हो, नवनीत राणाजी दिसतोय.
काय वाटतं काका, कोणाची चर्चा आहे?
नवनीत राणा.
काय वाटतं दादा?
राणा राणा हम्म.
राणाच का?
राणाच येणार आहे.
पण का?
आता कशा तरी बद्दल येणारच आहे ना, कामाबद्दल म्हणा, कशाबद्दल म्हणा. आज लोक जे करणारे होते त्याने काहीच केलं नाही पाच वर्षात. आता हे नवीन नवीन निवडून पहा कोण येते कोण
नाही, राणा पण खासदार राहिलेले आहेत ना आपल्या जिल्ह्याचे.
हा, आमदार बा दुसरा होता ना.
नाही, खासदार जिल्ह्याचे त्या होत्या ना.
खासदार होत्या पण त्यांनी सात आठ कामं केले ना.
हा हा
खासदार होत्या पण त्यांनी कामं करून दाखवले ना.
कोणकोणते कामं झाले आपले?
बापा बापा बापा, काय नाही.
सांगा सांगा.
विमानतळ बेलोरा किती दिवस झाले बंद होतं,
हा हा हो
झालं ना. किती मोठा प्रकल्प आपला महा अमरावती झाला.
नाही, तो तर श्रेय तर आनंदराव, आपले आनंदराव अडसूळ घेऊन राहिले.
बस बस बस, ना नाव आहे फक्त कोयाचं त्याचं, खरं श्रेय कोणाला चाललं
हो काय? हम्म, हम्म.
जाऊ द्या.
सांगा सांगा.
तरी बी जे पीच पाहिजे आम्हाला पुऱ्या गावाली.
आता तुमच्या गावात तर राजू आनंदराज आंबेडकर, बळवंतराव वानखडेची नाव येऊ राहिले.
नावं तर दहा जणांची इथून, शेवटी येणार बी जे पीच आहे ना.
मग किती लीड देणार आहे गाव? बीजेपीचे किती मतं पडतील
तरी सत्तर टक्के मत आहे आमच्या गावातून.
बीजेपीचं?
हा.
राम राम बाबा. काय वाटते चित्र, काय वाटते?
चित्र बी जे पीचंच आहे. नवनीत राणाच येणार आहे.
अबकी बार
मोदी सरकार.
काका, लोकसभेचं निवडणूक सुरू आहे.
मोठी हो.
हा, तीन ते चार नाव चर्चेत आहे. दिनेश बूब आहेत, नवनीत राणा आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत आणि आपले मतदारसंघाचे आमदार बळवंतराव वानखडे आहेत. काय वाटेल, कोण होईल आपल्या जिल्ह्याचा खासदार?
आता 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 भूमिका तर याची आहे बा, नवनीत राणाची. नवनीत राणा येणार असं बा, बाकी तर काही नाही.
काय वाटतं काका?
आम्हाला राणाच येणार आहेत आणि मोदी सरकारचे जे कामाबद्दल संपूर्ण देश उत्सुक आहे.
शेतकरी नाराज आहे म्हणते, रो बेरोजगारी आहे.
शेतकरी नाराज नाही, हे शेतकरी आता भावासाठी चळवळ हे विरोधी पक्षाले करतात ते.
नाही, अशी चर्चा आहे की बा शेतकरी नाराज आहेत, बेरोजगारी आहे वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे.
नाही, भ्रष्टाचार कमी झाला, भ्रष्टाचारच नाही आता. मोदी सरकार दहा वर्षात लय परिणाम झाला. एक टक्का दोन टक्के असतातच, तेही पकडल्या जाऊन राहिले. हो.
आता मोदी सरकार सांगत होते अच्छे दिन आने वाले है.
हो, असे दिन येऊनच राहिले. शेतकऱ्याला खूप सुविधा भेटल्या आम्हाला. हो.
तरी तर शेतकरी तरी तर शेतकरी म्हणतात की नाही, मोदी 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 शेतकरीला मारत आहे.
खूप पैसा आला, विमा आला, हे नुकसान नुकसान भरपाई भेटली. शेती शेतीला मोदीचे बारा हजार वर्षाला भेटून राहिले.
असं म्हटलेलं आहे की बा लोकसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी चॉकलेट दिलेलं आहे म्हणून शेतकऱ्याला.
नाही नाही, चॉकलेट नाही, काम कामाची चॉकलेट दिलेलं आहे. काम काम करून राहिले म्हणून आम्ही त्याच्या मागं आहो, विचारसरणीने मागं आहो. देशाचं भवितव्य तोच माणूस घडवू शकते, मोदी सरकार.
काय वाटते काका?
त्यांनी मोदी सरकार.
का पण?
कारण की पहिली गोष्ट देशाच्या सीमा सुरक्षित केल्या. दुसरी गोष्ट आहे की भ्रष्टाचार कमी केला. तिसरी गोष्ट आहे की make in India, digital India, skill India आहे.
अजून समजा making India, digital India, skill India हे तुम्ही म्हटलेलं आहे, अजून अनेक गावात असं लाईन पण नाही आहे, नेटवर्क पण नाही आहे.
हां,
काय डिजिटल इंडिया?
आमची तर सर्व आहे.
नाही नाही, जर मेळघाटात जर पाहिलं जर आपल्या भागातला, आपल्या जिल्ह्यातला,
आमची तर जे आहे ते आम्ही बोलतो.
पण तुमच्या गावात यायला रस्ता तर नाही आहे.
विमा आला, रस्ता नाही आता दे ना बळवंत भाऊला निवडून.
कोण खासदार होते ना, खासदार हे पाठपुरावा कोण नाही केला?
खासदारीचा पाठपुरावा आपण पहिले आमदार जाऊ ना, स्थानिक लेवलवर कोण आहे?
हां,
आमदारच आहे ना. आमदारांना पाठपुरावा करायला पाहिजे ना. लोकांना काय समजते, आम्हाला काय समजते? स्थानिक आपण कोणाला निवडून देतो?
मग तुम्ही पाठपुरावा केला नाही का?
सरपंच पहिले. हां,
तुम्ही पाठपुरावा गावाच्या नागरिक म्हणून तुम्ही कधी त्यांच्याकडे गेले नाहीत काय?
गेले लय वेळा गेले, शंभर वेळा बळवंत भाऊ गावात आले, एक वेळाच नाही आले.
आम्ही तो पुलाचा प्रस्ताव मांडला होता,
तेवढं कोणा गावात
नदीचा पूल आहे आमचा.
कारण कारण आम पाच गाव जोडल्या जातात आमच्या अकोला जिल्ह्यासाठी. आमच्या गावातलं बिमार पडते पहिले दर्यापूरले कमी हे डॉक्टर लोक लुटतात, नंतर अतून त्याला अकोल्याला पाठवतात. गरिबाची दैना होऊन राहिली तर आम्ही बळ ब नियोजन दिलं, बळवंत भोल दिलं, बा आपलं हिंगणीकरला दिलं, आपले कोणते आमदार भारसाकळेला दिलं, हो हो केलं, पण काही त्याने काहीच केलं नाही. हा पूल महत्त्वाचा आहे आम्हाला, हा रोड होणं आहे. म्हणजे रामतीरथ, लासूर, धामणं, धामोडी, हिंगणी आणि पनोरा, म्हणजे आमचा मार्ग मोकळा होते पाच गावचा.
नदी आहे तिथं, नदीला पूल पाहिजे.
न म्हणजे कारण आम्हाला असं आहे की अतून दर्यापूरला आठ किलोमीटर जावं लागते, आठ किलोपासून तोंगलाबाद लागते. हे आमच्यासारखं सोळा किलोमीटरचा फायदा आहे आमचा. हो, तर यावेळेस आले होते हे बुंदेले साहेब. बुंदेले साहेबाला मी आम्ही विनंती केली तर ते म्हणत तुम्ही आम्ही म्हटलं तुम्हाला निवडून दिले, तुम्हाला आम्ही निवडून आणलं मागच्या वेळेस, पण तुम्ही म्हटलं काहीच केलं नाही, तर आता म्हणून जरूर करणार आहोत, मला तिकीट मिळालं तर तुम्ही माझ्याजवळ आलेच ना म्हणे. आम्ही निवेदन दिले बा आम्ही. हो, हे महत्त्वाचं आहे आम्हाला, कारण पाच गाव गाव जोडल्या जातात, तेही ऐतिहासिक स्थळ आहे. कोणतं तर ती महानुभाव कोणतं ते लासूरला आणि सर मग गव्हर्मेंटनं क कोट्यावधी रुपये दिले आता, पण त्या मंदिरापासून रोड येणार आहे तो. हा एक फायदा आहे.
जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो आपण प्रोग्राम आपण राबवलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आपण गाव खेडे राजकीय व्यक्ती व पुढारी व कार्यकर्ते व नागरिक यांच्या आपण प्रतिक्रिया लोकसभेच्या संदर्भात घेत आहोत. त्या संदर्भात आज आपण आलेलो होतो धामोडी येथे आणि धामोडीवासियांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहिलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुळून राहा सह्याद्री व वऱ्हाड माझा न्यूजकरिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, दर्यापूर.